मी माझ्या पत्नीला जोरात ढकलले आणि तिला बेडवर झोपवले. आपल्या साधेपणाने नववधूच्या रूपात अप्रतिम दिसणारी ती माझ्या या कृतीने संतापली. ती म्हणाली, हे काय नाटक आहे? तू आधीच माझी खूप नासाडी केली आहेस. मी आता तुझ्यासोबत या खोलीत राहू शकत नाही. मला स्पर्श करण्याची चूकही करू नकोस. माझी पत्नी उभी राहिल्यावर मी तिला माझ्या हाताने घट्ट पकडले. माझ्या घट्ट पकडीनंतर ती पक्ष्यासारखी फडफडायला लागली. मी रागाने म्हणालो, काही वेळापूर्वी तू माझ्यासोबत लग्नाला होकार दिला होतास हे विसरू नकोस आणि आता तू इथे माझ्या खोलीत अधीर होऊन आली आहेस. आता तू लग्नाच्या रात्रीची तयारी कर. मी तुला स्पर्श करेल आणि माझा नवरा म्हणून सर्व हक्कही सांगेल. यावेळी माझ्यावर हँगओव्हर झाला होता. माझ्या भावना माझ्या नियंत्रणात नव्हत्या. आज माझ्या लग्नाची पहिली रात्र होती आणि मी या रात्रीची खूप आतुरतेने वाट पाहत होतो. आणि सगळ्यात मोठी गोष्ट होती माझ्यासमोर माझी लाडकी पत्नी. मी तिला कसे सोडू शकतो? माझे बोलणे ऐकून तिचे डोके खवळले. ती रागाने म्हणाली, मी स्वतःला तुझ्या स्वाधीन करीन हा तुझा चुकीचा विचार आहे. ज्या पद्धतीने तू माझ्याशी लग्न केलंस मी आयुष्यभर तुझी होऊ शकत नाही. बाथरूमच्या दिशेने जाण्यापूर्वी तिने एका झटक्याने तिचा हात माझ्यापासून सोडवला. मी पटकन तिला उचलून बेडवर टाकले. तिच्या डोळ्यात भीतीच्या सावल्या होत्या. मी पटकन तिचे हात माझ्या हातात धरले. मी म्हणालो की हीच तुझी पात्रता आहे. बळजबरीने मी तुझ्याकडे यावे असे तुला वाटत असेल तर माझा त्याला काही आक्षेप नाही. ज्याप्रमाणे तू ही जागा मिळवली आहेस त्याचप्रमाणे मलाही तुझ्या अस्तित्वाचा अधिकार आहे. मी तिला तिच्या स्टेटसची जाणीव करून दिली होती. माझे बोलणे ऐकून तिचे डोळे ओले झाले. ती रडू लागली आणि म्हणाली, मला माफ कर, माझ्याकडून चुकी झाली. माझ्यासमोर हात जोडून ती म्हणाली, राकेश, माझ्याकडून चूक झाली. हे सगळं मी नकळत केलं होतं. तुझ्या जिद्दीने आणि तुझ्याच हिमतीने तू मला इथपर्यंत पोहोचवशील हे मला कमीच माहीत होतं. तिच्या बोलण्यावर मी रागाने मुठी मारल्या. तिच्या जवळ जाऊन माझ्या श्वासाची ऊब तिच्या चेहऱ्यावर सोडत मी तिच्या कानात कुजबुजलो की तुझ्यासाठी हा मूर्खपणा असेल किंवा विनोद असेल, पण माझ्यासाठी ही बाब जीवन आणि मृत्यूच्या बरोबरीची आहे. तू खेळलीस त्या खेळात कुणाला तरी जिंकायचं होतं. म्हणजे बघ, विजय माझ्या वाट्याला आला आणि पराभव तुझ्या वाट्याला आला. पण हा पराभवही तुझ्यासाठी विजय असेल जर तू स्वेच्छेने स्वतःला माझ्या स्वाधीन केले आणि ही काही बेकायदेशीर गोष्ट नाही तर तू माझी पत्नी होऊ शकतेस. आज आपल्या लग्नाची पहिली रात्र आहे आणि माझा तुझ्यावर पूर्ण ताबा आहे. एकतर स्वेच्छेने स्वतःला माझ्या स्वाधीन कर, नाहीतर मी बळजबरीने माझे अधिकार घेऊ शकतो. मला कोणीही रोखू शकत नाही. जेव्हा माझ्या नवविवाहित वधूने नकारात डोके हलवले तेव्हा मला तिच्या नकाराचा खूप राग आला आणि मी पटकन पुढे होऊन तिचे ओठ माझ्यासोबत पकडले. तिचे अस्तित्व अंथरुणावर विसावू लागले होते. ती म्हणाली, माझा या नात्यावर विश्वास नाही आणि मला तुझ्यासोबत लग्नही करायचं नाही. माझ्यापासून दूर हो. ती स्वतःला माझ्यापासून मुक्त करण्याचा प्रयत्न करत होती, पण तिचं सडपातळ शरीर माझ्या मनाला फुंकर घालत होते. मग मी तिला कसे सोडणार? तेही जेव्हा माझा तिच्यावर अधिकार होता. माझा स्वतःवरचा ताबा सुटला होता. तिला जाऊ देणं माझ्या हातात नव्हतं. खूप प्रयत्न करूनही ती माझ्यासमोर असहाय्य होती. ती एक पातळ आणि नाजूक मुलगी होती आणि मी एक मजबूत माणूस होतो. ती माझ्यापुढे चालली नाही. तिच्याशी खेळत असताना माझा हात तिच्या कमरेपर्यंत पोहोचला आणि माझ्या बोटांनी तिच्या मखमली कमरेला घट्ट पकडले.
तिच्या ओठातून एक वाक्य बाहेर पडले. माझ्या तीव्रतेपुढे ती असहाय्य होती आणि मी माझ्या भावनांनी भारावून गेलो होतो. हळूहळू रात्र सरत होती आणि ती माझ्यासमोर हरवत होती. काही वेळाने मी माझ्या सर्व सक्तीनिशी मागणी केली की आईने निदान मला मुलीचा फोटो तरी दाखवावा. तू लग्नाची पुष्टी कशी केलीस आणि मला एकदाही फोटो कसा दाखवला नाहीस? मी आईसमोर बसून एका गोष्टीवर वाद घालत होतो. पण आईची एकच गोष्ट होती की लग्नावर नाही तर आधी तुझ्या आईच्या निवडीवर तरी विश्वास ठेव. माझ्यासाठी तिने कोणाला निवडले होते हे माझ्या आईला माहीत नव्हते. फोटो न दाखवण्याची शपथ रिकामी होती. मी खूप हट्ट केल्यावर ती म्हणाली, मी तुला तिचा नंबर देते, तुला हवं तर फोनवर बोलून घे, पण तुला तिचा चेहरा लग्नानंतरच पाहावा लागेल. हीच या लोकांची परंपरा आहे हे समजून घे. त्यांचा असा विश्वास आहे की जर एखाद्या मुलीने लग्नापूर्वी मुलगी पाहिली तर ते अशुभ शगुन आहे. आईचं बोलणं ऐकून मी डोकं धरलं आणि आईला म्हणालो, आई हे लोक कोणत्या युगाचे आहेत? प्रत्येक ठिकाणी मला असे लोक भेटले जे जुन्या गोष्टींवर विश्वास ठेवतात. आता आम्ही हसून म्हणू लागलो की मुलगी खूप छान आहे, शिकलेली आहे, चांगली आहे, हुशार आहे आणि मला तिच्यासारखी सूनच हवी होती. लग्न होईपर्यंत आम्ही त्यांचे म्हणणे मान्य करतो. त्यानंतर मुलगी निघून आपल्या घरी येईल, मग तुला जे पाहिजे ते होईल. मी आईच्या पुढे कसं चालणार म्हणून मीही गप्प बसलो आणि आईकडून तिचा फोन नंबर घेतला. लग्नाला फक्त आठवडा उरला होता. आईने जितक्या घाईघाईनं नातं फायनल केलं होतं तितक्याच घाईघाईत त्यांनी लग्न ठरवून दिलं. वास्तविक मुलीचे हे जवळचे नातेवाईक बाहेरून आले होते आणि मुलीच्या कुटुंबियांना त्यांच्या उपस्थितीत लग्न करायचं होतं. त्यामुळे आईने आक्षेप घेतला नाही. लग्नाची तयारीही करायची होती. आईसोबत मी खूप व्यस्त होतो आणि मला तिच्या नंबरवर फोन करायला वेळ मिळाला नाही. पण त्या रात्री थोडा मोकळा वेळ मिळाल्यावर मी विचार केला की त्या मुलीला विचारावं की ती माझ्याशी लग्न करायला तयार आहे की नाही. कदाचित तिच्या गरीब कुटुंबातील सदस्य तिला लग्नासाठी जबरदस्ती करत असतील. असा विचार करत मी तो नंबर डायल केला आणि पलीकडून एक अतिशय गोड आवाज ऐकू आला. ती अतिशय मृदू आणि सौम्य स्वरात विचारत होती, तू कोण आहेस? काही संकोचतेने मी सांगितले की मला करुणाशी बोलायचे आहे. माझ्या बोलण्यावर ती मंद हसली आणि म्हणाली, तुला धीर नाही का? लग्नाला अवघे चार दिवस उरले आहेत. हे ऐकून मी एकदम खजील झालो आणि म्हणालो, प्रत्यक्षात असे नाही, मला फक्त हे जाणून घ्यायचे होते की तू सुद्धा तुझ्या लग्नाने खुश आहेस की नाही. ती म्हणू लागली, मी खूप आनंदी आहे. तू खूप देखणा आणि सुंदर आहेस. तुझ्याशी लग्न करून मला खूप आनंद होईल. आणि मग तिचे बोलणे ऐकून मला हायसे वाटले. संवाद चालूच राहिला आणि मी तिच्या सुंदर शब्दांच्या नगरीत गुरफटत गेलो. आमच्यात प्रेमाची चर्चा झाली नाही, पण लग्नाबद्दलचे तिचे विचार खूप सुंदर होते आणि मी एका रात्रीत हे पाहून समाधानी झालो. आईने माझ्यासाठी एक मुलगी निवडली आहे जिला मी आदर्श मानतो. आम्ही लग्नाच्या तयारीला लागलो. मग मी त्यानंतर तिच्याशी फोनवर बोललो नाही, पण कधीकधी मी तिला मेसेज करायचो आणि ती मला नक्की रिप्लाय करायची. लग्नाच्या एक दिवस आधी मी तिला सांगितले की मी लग्नाच्या रात्री भेटवस्तू खरेदी करणार आहे आणि तिने सांगितले की ती देखील तिच्या आईसोबत खरेदीला जात आहे.
कुठल्या ना कुठल्या बहाण्याने मी तुला भेटेन हे ऐकून मला खूप आनंद झाला. मी त्याच मॉलमध्ये पोहोचलो जिथे तिला तिच्या आईसोबत जायचे होते. मला माझ्या सासूबाईंना ओळखावे लागले, कारण त्या आमच्या घरी काही विधीसाठी आल्या होत्या. काही वेळाने मला पुन्हा माझ्या सासूसोबत एक अतिशय सुंदर आणि तरुण मुलगी दिसली. मी तिच्याकडे लक्षपूर्वक पाहत होतो. मग मी पटकन माझा मोबाईल काढला आणि मेसेज केला की तू कुठे आहेस? मग त्या मुलीने मोबाईल काढला आणि चेक केला आणि मग मेसेज केला की मी शॉपिंगसाठी मॉलमध्ये पोहोचले आहे. ती करुणा आहे हे समजायला मला जास्त वेळ लागला नाही. मी तिला म्हणालो की मी तिच्याकडे पाहत आहे आणि हे ऐकून ती हैराण झाली आणि इकडे तिकडे पाहू लागली. पण मी मुद्दाम तिच्यासमोर गेलो नाही. मला हवे होते की लग्नाच्या दिवशीच मी तिच्यासमोर जाऊन माझे अपार प्रेम तिच्यावर व्यक्त करावं, कारण लग्नाला फक्त एकच दिवस उरला होता. म्हणूनच मी तिच्याकडे लक्षपूर्वक पाहू लागलो. डोक्यापासून पायापर्यंत चैतन्याचा तो क्षण मी आजपर्यंत कधीच पाहिला नव्हता. तिच्याकडे बघून मी तिच्या सौंदर्यात अगदी तल्लीन झालो. प्रेम काय असते हे तिला पाहून कळाले. ती मुलगी मला शोधत त्या बुटीकच्या बाहेर आली होती आणि नंतर बुटीकला लागून असलेल्या एका ज्वेलर्सच्या दुकानाबाहेर थांबली होती. तिची नजर सोनेरी कंगनांवर स्थिरावली होती आणि आरशाला स्पर्श करून ती त्या कंगनाकडे बघत होती, जणू ते कंगन तिला खूप आवडले होते. आणि मग काही क्षणातच मी ठरवले होते की ही माझ्या लग्नाची रात्रीची पहिली भेट असेल. मी बनवलेले कंगन घातल्यावर तिला किती आनंद होईल, तिच्या आनंदाला सीमाच राहणार नाही, हा विचार करून मला खूप आनंद होत होता. काही वेळाने माझ्या सासूने तिला हाक मारली आणि ती पटकन बुटीकच्या आत गेली आणि मी कंगन खरेदी करण्यासाठी दागिन्यांच्या त्या दुकानात प्रवेश केला. थोड्या वेळाने मी परतीच्या वाटेला लागलो. मला स्वतःला मी हवेत आहे असे जाणवले. मी प्रेमात पडलो होतो आणि तेही एका मुलीच्या जी एका दिवसानंतर माझी जोडीदार होणार होती. यापेक्षा सुंदर भावना कदाचित कोणतीच असू शकत नाही. त्या रात्री मी तिला फोन केला तेव्हा ती म्हणाली की तू मॉलला आला होतास तर मला का भेटला नाहीस? ती इतक्या सुंदर आवाजात तक्रार करत होती की माझे हृदय वेगाने धडधडायला लागले होते. पण मी हळूच म्हणालो की येणारी रात्र ही तुझ्या आणि माझ्यातील मिलनाची रात्र आहे. मला वाटते की जेव्हा आपण दोघे एकमेकांसमोर असू तेव्हा कोणताही पडदा राहू नये. माझ्या बोलण्यावर ती काही क्षण गप्प झाली. मग ती म्हणाली की घरात खूप पाहुणे आहेत, आता मी फोन बंद करते आणि तिने फोन बंद केला. मी कितीतरी वेळ फोनकडे बघत राहिलो, पण तिचाच विचार करत झोपी गेलो. आणि मग दुसऱ्या दिवशी थाटामाटात माझ्या कुटुंबियांसह आणि मित्रांसह माझ्या हृदयाची मालकीण बनलेल्या मी तिच्या दारात पोहोचलो. मी घोड्यावर बसलो होतो. माझे मित्र खूप नाचत आणि गात होते. माझी आई आणि माझ्या बहिणींनाही खूप आनंद झाला होता. मी कुटुंबातील सर्वात मोठा मुलगा होतो आणि लग्न करणारा मी पहिलाच होतो. म्हणजेच आमच्या कुटुंबातील हे पहिलेच लग्न होते. त्यामुळे माझ्या आईने कशातही कसर सोडली नाही. नाच गाणे बंद झाल्यावर मी घोड्यावरून खाली उतरून लग्नमंडपात प्रवेश करू लागलो, पण माझी पावले दारातच जखडली होती. त्या रंगमंचावर माझी नववधू असायला हवी होती. त्या सुंदर स्त्रीकडे मी डोळे विस्फारून पाहत होतो, पण ती हातात फुले घेऊन स्वागताला उभी होती. माझी थांबलेली पावले पाहून आईने विचारले, राकेश काय झाले? तू आता का थांबलास? बरं, मी माझ्या आईकडे आश्चर्याने पाहिलं आणि म्हणालो, तुम्ही म्हणालात की हे रूढिवादी लोक आहेत, पण हे नृत्य खूप आधुनिक आहे. वधू स्वतः रिसेप्शनवर उभी आहे.
वरावर फुलांचा वर्षाव करण्यास तयार आहे आणि कोणालाही आक्षेप नाही. माझे ऐकून आई आश्चर्यचकित झाली की वेडा आहेस का? वधू कुठे आहे? नववधू ही काही रिसेप्शनला उभी असते का? अरे, हे सर्व वधूचे कझन्स आहेत जे तुझ्या स्वागतासाठी थांबले आहेत. वधू खोलीच्या आत आहे. इथे कुठेही ती नाही. आईचे बोलणे ऐकून मला आश्चर्य वाटले. माझी नजर अजूनही त्याच सुंदर चेहऱ्यावर खिळलेली होती. कोण माझ्याकडे बघत हसत होता. मी म्हणालो, आई, मग ही कोण आहे? आईने त्या मुलीकडे एक नजर टाकली आणि म्हणाली, ती अमेरिकेहून लग्नाला आली आहे. ही करुणाची चुलत बहीण आहे, लता. अतिशय आधुनिक प्रकारची मुलगी. आताही बघ तिने कसले कपडे घातले आहे. आईचा स्वर अतिशय अनादरपूर्ण होता. तर आईच्या बोलण्याने माझ्या पायाखालची जमीनच सरकली होती. मी त्या मुलीकडे रडलेल्या डोळ्यांनी पाहत होतो. जसा करुणाकडे पोहोचलो तेव्हा मी दोन पावले मागे गेलो. माझ्या या कृतीने तिथे उपस्थित असलेले सर्वजण थक्क झाले. मी म्हणालो, आई, मला तुझ्याशी बोलायचे आहे. आणि आईने करुणाच्या वडिलांनाही बोलावले. तुम्ही शेवटच्या क्षणी काय करत आहात? खरंच सगळं ठीक आहे ना? मी म्हणालो की आई, त्यांना एकांतात बोलव, मला त्यांच्याशी बोलायचे आहे. आणि मग आईने करुणाच्या वडिलांना एकटे बोलावले. आईही तशीच होती आणि मीही. आणि मग मी तिला पूर्ण कथा सांगितली की मी लताला माझी बायको मानले आहे आणि मी तिच्यावर प्रेम करायला लागलो आहे. मी आता करुणाशी लग्न करू शकत नाही कारण मी लताच्या प्रेमात आहे. माझ्या हृदयाच्या हाती मी असहाय्य आहे. मी करुणाशी लग्न करू शकत नाही. मी बळजबरीने तिच्याशी लग्न केले तरी मी करुणाला लग्नानंतर कधीच आनंदी ठेवू शकणार नाही, कारण माझे मन आधीच दुसऱ्याच्या नावावर आहे. पत्नीला जे प्रेम आणि आदर मिळायला हवा ते मी करुणाला देऊ शकणार नाही. त्यामुळे करुणा हे माझे प्रेम नाही हे मी लग्नाआधी उघड करणे चांगले आहे. मला माझे आयुष्य आणि करुणा दोघांचे आयुष्य उद्ध्वस्त करायचे नाही. मला आशा आहे की तुला माझा मुद्दा समजला असेल. जेव्हा मी माझ्या फोनच्या समस्येबद्दल सांगितले तेव्हा करुणाच्या वडिलांनी माझ्याकडे पाहिले आणि म्हणाले, आमच्या घरातील मुली अशा नाहीत, त्या पुरुषांशी फोनवर बोलत नाहीत. करुणाच्या वडिलांनी रागाने लता आणि तिच्या वडिलांना तिथे बोलावले. ते म्हणाले की हा मुलगा लतावर आरोप करत आहे की लताने करुणा असल्याचे भासवून त्याच्याशी प्रेमळ शब्द बोलले आहेत आणि आता तो करुणाशी नाही तर फक्त लताशीच लग्न करणार आहे. करुणाच्या वडिलांचा युक्तिवाद ऐकून लताच्या चेहऱ्यावरचे भाव बदलले होते. तिने माझ्याकडे डोळे विस्फारून पाहिलं आणि म्हणाली, मी एक छोटासा विनोद केला होता. करुणाच्या आईने मला तिचा मोबाईल फोन दिला होता जेणेकरून मी तिचा फोन लग्नापर्यंत माझ्याकडे ठेवू शकेन, कारण तिला फोन वापरण्याची खूप सवय आहे आणि वधूने पाहुण्यांमध्ये फोन वापरला तर ते चांगले दिसत नाही. त्यामुळे माझ्याकडे करुणाचा फोन होता. तुझा फोन आल्यावर मी खोडसाळपणे करुणा असल्याचा आव आणला आणि तुझ्याशी बोलले, पण तू करुणाला सोडून माझ्याशी लग्नाची चर्चा करशील असा माझा कधीच हेतू नव्हता. मी मॉलचा प्रसंग सांगितल्यावर ती हो म्हणाली. त्यावेळी तिचा फोन वाजला तेव्हा मी चेक केला होता. तेव्हा तुझा मेसेज होता, तेव्हा मी उत्तर दिले होते. पण मला थोडेच माहीत होते की तू मला समजणार नाहीस तर माझ्या प्रेमात पडणार आहेस. माझा तुझ्याशी काही संबंध नाही. एवढं बोलून ती दोन पावलं मागे सरकली आणि मी आश्चर्याने तिच्याकडे बघतच राहिलो.
तिच्यासाठी ही एक छोटी गोष्ट होती, एक चेष्टा, एक खोडसर. तर माझ्या मनाचा संसार लुटला होता. लताचे हे बोलणे ऐकून तिच्या वडिलांनी तिच्या चेहऱ्यावर जोरदार चापट मारली. त्यांनी रागाने लताला विचारले, तू तुझ्या बहिणीच्या भावी नवऱ्याला असे काय सांगितले आहेस की त्याला स्वतः तुझ्याशी लग्न करायचे आहे? तू माझे नाक कापले आहेस. करुणाचे वडीलही रागाने लाल झाले होते. मी आईला स्पष्ट सांगितले होते की एकतर मी लताशी लग्न करेल किंवा लग्नाची वरात अशीच परत जाईल. मी कोणत्याही परिस्थितीत करुणाशी लग्न करणार नाही. मला करुणाबद्दल कोणतीही भावना नाही आणि मला त्या मुलीचे आयुष्य उद्ध्वस्त करायचे नाही. मी संपूर्ण वरातीसमोर जाहीर करतो की करुणा निर्दोष आहे. तिच्यात कोणताही दोष नाही. माझे मन दुसऱ्यावर पडल्यामुळे मला तिच्याशी लग्न करायचे नाही एवढेच. माझे म्हणणे ऐकून करुणाचे वडील माझ्यासमोर हात जोडू लागले. ते म्हणाले, बेटा, संपूर्ण कुटुंब जमले आहे. तुम्ही तुमची चूक मान्य करू शकता, पण जग तोंड बंद ठेवत नाही. सर्व दोष मुलीवरच पडतो. खूप बदनामी होईल. असा गुन्हा आमच्यासोबत करू नका. पण मी माझ्या मनाने काय करू? करुणाबद्दल माझ्या मनात आता काहीच भावना नसताना मी तिला कसा स्वीकारणार? जेव्हा मी माझ्या बोलण्यावरून मागे हटलो नाही तेव्हा करुणाच्या वडिलांनी आपली इज्जत वाचवण्यासाठी लताच्या वडिलांना म्हणजे त्यांच्या भावांना सांगितले, तुझ्या मुलीने जे काही केले आहे त्याची शिक्षा आता तिला मिळाली पाहिजे. निर्मळ होण्याऐवजी आम्ही लताला घुंगटमध्ये शांतपणे निरोप दिला तर बरे होईल, जेणेकरून कुटुंबात आदर टिकून राहील. नाहीतर तुझ्या मुलीने आम्हाला कोणाला तोंड दाखवण्याची क्षमताही सोडली नाही. याशिवाय करुणाच्या सन्मानावरही परिणाम होत आहे. माझ्या मुलीच्या भविष्यासाठी जे होईल ते होईल, पण या क्षणी मी बदनामी सहन करू शकत नाही. आणि तरीही करुणा ठाम होती की तिला आता लग्न करायचे नाही. तिला परदेशात जाऊन शिक्षण घ्यायचे होते. म्हणून मी माझ्या मुलीचे ऐकले आणि परवानगी दिली. तिला मी परदेशात पाठवीन. तू माझा मोठा भाऊ आहेस, मी तुझा खूप आदर करतो. पण आता लताला तिच्या चुकीची शिक्षा झालीच पाहिजे. तिला नेहमी अशा चुका करण्याची सवय आहे. लताच्या वडिलांनी तिच्या भावाशी सहमती दर्शवली आणि सांगितले की ठीक आहे, आम्ही लताला निरोप द्यायला तयार आहोत. हे ऐकून माझे मन आनंदाने फुलले. तर लताने नकारार्थी मान हलवली आणि रडू लागली. ती म्हणाली, हा सगळा विनोद होता. मी अनोळखी व्यक्तीशी लग्न कसे करू शकते? मला तो आवडत नाही. एका छोट्या विनोदासाठी एवढी मोठी शिक्षा तुम्ही मला देऊ शकत नाही. पण तिचे वडील स्पष्टपणे म्हणाले की जर तू त्याच्याशी लग्न केले नाहीस तर मी आत्महत्या करेल. त्यामुळे आमच्या कुटुंबाची बदनामी होऊ देणार नाही. आधीच करुणाचे घर वाचवण्याआधीच नष्ट झाले आहे. तुझ्यामुळे मी आता हे नाटक सहन करू शकत नाही. काही वेळाने त्यांनी सांगितले की आपल्याला शिकवले जात आहे आणि लग्न करुणासोबतच नाही तर लतासोबत होत आहे. माझ्या आईने सांगितले की करुणा बेशुद्ध झाली असून तिची प्रकृती खूपच खराब आहे. तुम्ही काहीही म्हणा, लग्नाआधीच लग्नाला नकार देणे प्रत्येक मुलीच्या हृदयावर वाईट होऊन जाते. माझ्या आईला करुणाबद्दल खूप वाईट वाटले, पण त्यात माझी चूक नव्हती. म्हणून मी माझे मन कठोर केले आणि लग्न होताच मी लताचा हात धरून तिला निरोप घेऊन घरी आणले. ती सर्व मार्ग गप्प राहिली होती आणि नंतर घरी आल्यावर कोणताही समारंभ न करता ती थेट खोलीत गेली होती.
घरातील सर्व सदस्य गप्प बसले. लग्नाचं घर नसून मरणाचं घर वाटत होतं. सर्वांच्या चेहऱ्याचा रंग उडाला होता. माझ्या बहिणींचा आनंदही धुळीला मिळाला होता, कारण काहीतरी घडले होते. ते एखाद्या भयानक स्वप्नासारखे होते. सर्व लपूनही लताने काय केले हे पाहुण्यांना कळाले आणि माझे लग्न करुणाशी नाही तर लताशी झाले आहे. माझी आई सांगत होती की तू हे बरोबर केले नाहीस. गरीब महिला करुणा निर्दोष होती. शेवटी तू तिला का शिक्षा दिली? लग्नाची वरात दिल्लीहून परतल्यावर मुलगी आयुष्यभर या धक्क्यातून बाहेर पडू शकणार नाही. पण मी तिला स्पष्टपणे सांगितले की ही माझी चूक नाही तर लताची आहे, त्यामुळे माझे काहीही चुकले नाही. माझे बोलणे ऐकून सगळे गुपचूप आपापल्या खोलीत गेले आणि जेव्हा मी खोलीत पोहोचलो तेव्हा मला लता बसलेली दिसली. ती पूर्णपणे गप्प बसली होती आणि मी जवळ जाऊन तिला स्पर्श करताच तिला विजेचा धक्का बसला आणि ती उभी राहिली. ती मला शिवीगाळ करू लागली. ती म्हणाली की तुला मजा येत होती, पण तू माझे आयुष्य बरबाद केले आहेस. करुणा मला वाईट शिव्याशाप देत असेल. मी माझ्या वडिलांच्या नजरेत पडले. सगळे पाहुणे माझ्याकडे द्वेषाने बघत होते. तुझ्यामुळे सगळं उद्ध्वस्त झालं. हळूहळू चालत मी लता जवळ पोहोचलो होतो. माझ्या हृदयाचे ठोके वेगवेगळे आवाज करत होते. परिस्थिती कशीही असो, आता लता माझी नववधू झाली होती आणि मला या आनंदावर नियंत्रण ठेवता येत नव्हते. मी लताच्या खूप जवळ आलो होतो. मी लताला हाताने घट्ट पकडले आणि म्हणालो, माझ्यामुळे नाही, तुझ्यामुळे सर्व काही उद्ध्वस्त झाले आहे. तू करुणाची जागा घेतलीस. तुला करुणाच्या जागी माझ्याशी बोलायला फार आवडत होते. मग तिच्या जागी वधू बनून लग्नाची रात्र साजरी करायला काय हरकत आहे? मी थेट लताला बेडवर ढकलले. माझ्या या कृतीने तिला धक्का बसला. तिला मला माझ्या हक्कापासून दूर ठेवायचे होते, पण भावनांच्या गर्दीने मी अनियंत्रित होतो. गेल्या दोन दिवसांपासून या वेळेची मी आतुरतेने वाट पाहत होतो. त्यामुळे वाट न पाहता मी तिच्या सानिध्यात विरघळू लागलो. तिच्या अंगावर ओठ ठेवून मी माझ्या प्रेमाच्या खुणा सोडल्या होत्या. तिला खूप त्रास होत होता, पण मी तिला मुक्त केले नाही. पण माझ्या सर्व शक्तीने मी तिचे शरीर माझ्यात विलीन केले. मी तिच्यात सामील झालो. हळूहळू तिला पण माझ्या जवळकीची आणि माझ्या स्पर्शाची नशा चढू लागली. तिने थकून डोळे मिटले किंवा कदाचित ती परिस्थितीने पराभूत झाली होती आणि मी हरूनही जिंकलो होतो. आज माझ्या लग्नाची पहिली रात्र होती आणि बायकोच्या फालतू हट्टीपणामुळे मला ती बर्बाद करायची नव्हती. म्हणूनच मी तिचे ऐकले नाही आणि मी तिच्यावर माझ्या इच्छांचा वर्षाव करू लागलो. दुसऱ्या दिवशीची सकाळ माझ्यासाठी खूप आनंददायी होती, पण ती पूर्णपणे गप्प होती. एखाद्या जिवंत प्रेताप्रमाणे ती दुःखातही कहर करत होती. रात्रीचे ते सुंदर क्षण आठवल्यावर माझ्या चेहऱ्यावर आपोआप हसू उमटले आणि मी तिला पुन्हा माझ्याजवळ ओढले. मी बोललो, यार, जे झाले ते विसरून जा. तुला इतका प्रेमळ जीवनसाथी मिळाला आहे की प्रत्येकाला तुझ्या नशिबाचा हेवा वाटेल. मी तुला एवढा आनंद देईल की तुला सांभाळता येणार नाही. असे म्हणत मी तिला पुन्हा एकदा मिठीत घेतले. तिचा सहवास असा होता की मी पुन्हा वाहून जाऊ लागलो आणि माझ्या डोळ्यातली नशा पाहून ती माझ्यापासून मागे हटली. ती म्हणू लागली की तू खूप वाईट आहेस. प्रेम केलं जातं आणि त्यात रडवता येत नाही. हे सांगताना तिच्या डोळ्यात अश्रू तरळले आणि मला तिचे अश्रू पाहून दुःख झाले. मी पटकन उठून बसलो. हाताने तिचे अश्रू पुसले. मी म्हणालो, लता प्लीज, मला मान्य आहे की त्या रात्री आमच्या दोघांमध्ये जे काही घडले त्याला तुझी संमती नव्हती, पण माझाही विचार कर.
मी या क्षणांची वाट पाहत होतो. आणि मग एवढी सुंदर बायको माझ्यासमोर हजर असेल तेव्हा कोण इतकं दुबळं असेल की त्याला कंट्रोल करता येईल? तेव्हा माझे प्रेम अनुभव आणि पहा. माझ्या प्रेमाच्या उबदारपणामुळे तू देखील विरघळू लागशील. असे म्हणत मी लताच्या चेहऱ्यावरील केस मागे सरकवले. तिला प्रेमाने समजावण्याचा प्रयत्न केला. तेवढ्यात अचानक आमच्या खोलीचा दरवाजा वाजायला लागला. मी उठून दरवाजा उघडला तर आई तिथे होती. ती तिला नाश्त्याचे आमंत्रण द्यायला आली होती. तिने लताला आपली सून म्हणून स्वीकारले होते. तिच्या डोक्यावर प्रेमाने हात ठेवून तिला आशीर्वाद दिला आणि हे पाहून मला खूप आनंद झाला. पण लताने अजून माझ्या घरच्यांना स्वीकारलं नव्हतं. तिने मलाही मनापासून स्वीकारलं नव्हतं आणि यामुळे मला आतून खूप दुखापत झाली. मी तिला मिळवलं होतं, पण तिचं प्रेम अजून मिळवू शकलो नाही. मी तिच्या प्रेमात पडलो असतो तर तिने स्वतःला मूकपणे माझ्या स्वाधीन केले असते. तिने कधीच माझ्या भावनांचा आदर केला नाही. जेव्हा जेव्हा मी माझे प्रेम व्यक्त केले तेव्हा तिने स्वतःला शांतपणे माझ्या स्वाधीन केले. तिने माझ्या भावनांचा कधीच आदर केला नव्हता. उलट जिवंत प्रेतासारखा तिचा मृतदेह माझ्या हवाली केला होता. तिचे वडील पुन्हा परदेशात गेले होते. मला तिला प्रेमाने पुन्हा जिवंत करायचे होते. मला आवडलेली लता आता कुठेतरी हरवली होती. मी तिला वारंवार आठवण करून दिली की ती माझी पत्नी आहे आणि मी तिच्यावर प्रेम करतो. परंतु ती माझ्याकडे फक्त रिकाम्या डोळ्यांनी पाहत असे आणि तक्रार करत असे की तू माझ्या छोट्याशा खोडसरपणाचा खूप वाईट रीतीने बदला घेतला. तिला नॉर्मल बनवण्याचा मी सर्व प्रकारे प्रयत्न केला होता, पण ती तशीच नव्हती. असेच लग्न होऊन तीन महिने उलटले होते. मी पूर्णपणे खचून गेलो होतो. लताला मिळवण्यासाठी खूप प्रयत्न करूनही मी तिला मिळवू शकलो नाही, कारण ती ती मुलगी नव्हती जिच्या बोलण्याने मी प्रेमात पडलो होतो. ही लता माझ्याशी बोलतही नव्हती. जेव्हा तीन महिने उलटले तेव्हा मला समजले की मी तिच्यासाठी खूप काही केले आहे. मला एकट्या लतामध्ये स्वारस्य नव्हते. उलट मला तिचे मन जिंकायचे होते आणि ती मनाने माझी नसल्यामुळे मला तिच्याशी नाते जोडण्यात काही आनंद वाटत नव्हता. लताशी जबरदस्तीने विवाहित संबंध सुरू करून मी चुकीचे काम केले आहे असे कुठेतरी मला वाटले. तिच्या संमतीशिवाय मी तिच्याशी संबंध ठेवू नयेत. मला वाटले होते की लग्नाचे नाते असे सुरू झाले तर हळूहळू ती माझ्या प्रेमात पडेल, पण असे झाले नाही. ती अजूनही माझा तिरस्कार करते आणि म्हणून मी तिला तिच्या नशिबावर सोडले. माझी खोलीही तिच्यापासून वेगळी केली होती. मी तिच्यापासून दुरावलो होतो. माझ्या या कामानंतर ती काहीशी नॉर्मल होऊ लागली. ती माझ्या बहिणींशी बोलायची. ती माझ्या आईसोबत पण उठायची. आणि मग काही दिवसांनी मला कळाले की ती गरोदर आहे. ही बातमी माझ्यासाठी खूप आनंदाची होती. पण या बातमीवर लता पुन्हा गप्प बसली. मी तिच्याजवळ बसलो आणि प्रेमाने तिचा हात धरू लागलो. लता, हे मूल आपलं नातं अजून घट्ट करेल. ही बातमी खूप आनंदाची आहे. मग तू का रडत आहेस? तिने माझ्याकडे विचित्र नजरेने पाहिले आणि म्हणाली, मला भीती वाटते. मला मुलगी झाली आणि तिचे नशीबही माझ्यासारखे असेल तर काय होईल? मी जन्माला येताच मी माझी आई गमावली. परदेशात मी आयुष्यभर एकटीच राहिले. वडील असूनही मला वडिलांचे प्रेम मिळाले नाही. आणि मग माझ्या वडिलांनी माझे लग्न असे केले की जणू माझे अस्तित्वच व्यर्थ आहे. कुटुंबाची इज्जत वाचवण्यासाठी माझ्या वडिलांनी माझ्या सुखाचा त्याग केला.
हे सगळं तू माझ्या मुलीशी केलंस तर? ती खूप घाबरलेली दिसत होती. मी तिला हळुवारपणे मिठी मारली आणि वचन दिले की मी नेहमीच तिच्यावर आणि आपल्या मुलीवर मनापासून प्रेम करेल. तिच्या सन्मानाला मी कधीही धक्का पोहोचवू देणार नाही. मी पुन्हा एकदा माझे प्रेम व्यक्त केले होते. यावेळी तिने मला मिठी मारली आणि रडू लागली. आई झाल्याच्या बातमीने तिला खूप आनंद झाला होता. अनेक दिवसांपासून डोळ्यात साठवून ठेवलेले भाव पावसासारखे वाहून गेले होते. तिचे हृदय हलके झाले. मी तिची माफी मागितली. मी म्हणालो, लता, काहीही झालं तरी येणाऱ्या मुलासाठी मला माफ कर. आपण मिळून आपल्या मुलाचे चांगले संगोपन करू. त्याला एवढं प्रेम देऊ की त्याला आयुष्यात कधीही शून्यता जाणवणार नाही. आणि आमच्या येणाऱ्या मुलासाठी तिने मला माफ केलं आहे. मी तिला वचन दिले की मी तिला आयुष्यभर आनंदी ठेवेल. तिच्यासोबत मी माझ्या आयुष्याला नव्याने सुरुवात केली. भूतकाळ विसरून तीसुद्धा माझ्यात पाऊल टाकू लागली. मी हळूहळू ती मुलगी परत मिळवली जिच्या मी प्रेमात पडलो होतो. आम्ही करुणाच्या घरी गेलो आणि करुणाची माफी मागितली होती, कारण तिचा देखील मी दोषी होतो. जर लताने दुष्कृत्य केले असेल तर माझीही चूक झाली होती. करुणाची यात चूक नव्हती, पण मी तिचे भविष्य अडचणीत टाकले होते. मी बाप होणार आहे हे समजल्यावर मी करुणासमोर हात जोडून माफी मागितली आणि तिने मला तिच्या उच्च आत्म्याने क्षमा केली. आज लता आणि मी चांगले वैवाहिक जीवन जगत आहोत. पण शेवटी मी सर्वांना सांगू इच्छितो की कधीकधी कोणतीही चेष्टा मोठी शिक्षा बनू शकते. म्हणूनच आयुष्यात कधीही असे दुष्कृत्य करू नका ज्याचा तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप होईल, ज्याचा खंत आपल्याला आयुष्यभर टोचत राहील. आशा करते की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल. धन्यवाद.